अध्यक्ष महोदय, मला डिसेंबर महिन्याची आठवण करून द्यायची. डिसेंबर महिन्यात दोन दुर्घटना घडल्या. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या तरुणाची हत्या झाली परभणीत. होय, हत्या झाली. अध्यक्ष महोदय, त्यावेळेस घसा फोडून आम्ही सांगत होतो याची ज्युडिशियल कस्टडीमध्ये हत्या झाली आहे, याचा मृत्यू ज्युडिशियल कस्टडीमध्ये झाला आहे. एखादा आमदार जेव्हा उभा राहून बोलतो, तो सभागृहामध्ये बोलतो, तेव्हा ते सत्य असं मानलं जातं. पण आम्ही खोटारडेच. पाशवी बहुमताच्या जोरावरती विधानसभेमध्ये विरोधक बोलत असताना ते खोटंच बोलतायत असं दाखवण्याची प्रथा आणि परंपरा या सभागृहात सुरू झाली. अध्यक्ष महोदय, सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये जेव्हा मी सांगत होतो, मी बोलत होतो, मी स्वतः सांगत होतो की सोमनाथ सूर्यवंशी या त्याच्या आईचा मुलगा, त्यांच्या आईचं नाव विजयाबाई, आज तिच्या डोळ्यातनं अश्रू वाहतात. अध्यक्ष महोदय, आपण न्याय नाही देऊ शकलो. आपण इथल्या राज्यव्यवस्थेतल्या पोलीस यंत्रणेला सावरण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी, आधार हे खऱ्या अर्थाने माझ्या तोंडातनं मला बोलायचं असेल तर ते गुन्हेगार आहेत. एका मागासवर्गीय तरुणाला त्याचा गुन्हा नसताना उचलून घेऊन गेले, त्याला बेदम चोपला आणि त्या मारहाणीत त्या तरुणाचा मृत्यू झाला. हे मी म्हणत नाही अध्यक्ष महोदय, हे कोण म्हणतंय? हा पोस्टमार्टम रिपोर्ट जो आला, त्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आलं की त्याचा मृत्यू हा मारहाणीतनं झालेल्या धक्क्यामुळे आला. त्याला जो धक्का बसला मारहाणीतनं, त्याच्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला. पण याचा खुलासा या सभागृहात नाही झाला. याच्या आईला न्याय मिळेल असं या सभागृहात भाष्य झालं नाही. किंबहुना ही मारहाण लपवण्याचा प्रयत्न झाला आणि त्याचा मृत्यू हा श्वासोश्वासाच्या त्रासामुळे झाला असं विधान या सभागृहाच्या पटलावर आहे आणि ते रेकॉर्डवर आहे.
आता चौकशी अंती न्यायदंडाधिकारी यांनी काय सांगितलं की हा मृत्यू हा मारहाणीमुळे झाला आहे. महाराष्ट्राला खोटी माहिती दिली म्हणून हे सरकार महाराष्ट्राच्या जनतेची आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या आईची माफी मागणार आहे का? ज्या पोलिसांनी त्याला बेदम चोपला, ज्या पोलिसांनी मुळे त्याचा मृत्यू झाला, त्याच्यातला एकही पोलीस आज पोलिसांच्या नुसार कुठल्याही FIR मध्ये त्याची नोंद नाही, कोणालाही अटक नाही, कोणालाही अटक करू असं सरकार म्हणत नाही. मग आमच्या या गरीब दलितांमधल्या अल्पसंख्याक समाजातला हा सोमनाथ सूर्यवंशी. मला एक जुन्या पिक्चरचा डायलॉग आठवतो, क्या गरीबों की जान जान नहीं होती सेठ. इथल्या दलितांना, इथल्या अल्पसंख्यांना रक्त मृत्यूला सामोरे जावं लागणार आहे, त्यांना मृत्यूची किंमत मोजावी लागणार आहे. आणि तरीही जर न्याय मिळणार नसेल तर त्यांनी मागायचं कोणाकडे? अध्यक्ष महोदय, सोमनाथ सूर्यवंशी हे फार बोलकं उदाहरण आहे. या प्रस्तावाच्या माध्यमातून मी ही मागणी करतो की या सरकारने सत्य सामोरे आणावं, महाराष्ट्राला मृत्यूचं कारण सांगावं. आणि आम्ही जे मृत्यूचं कारण सांगतो ते सत्य आहे की पोलिसांच्या मारहाणीतच सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला आणि त्या पोलिसांना लपवण्यासाठी, त्यांचा गुन्हा दडपण्यासाठी एका दलित आईला, एका गरीब आईला तिच्या कुशीतनं तिचा पोरगा हिरावून घेतला आणि सरकार बेशरमपणाने त्या पोलिसांच्या मागे उभं राहून त्या पोलिसांना आपल्या मागे लपवत आहे. त्या पोलिसांना तुम्ही अटक कधी करणार? त्या पोलिसांना याचा जाब कधी विचारणार? हा प्रश्न आजच्या या चर्चेच्या माध्यमातून मी सरकारला विचारतोय. अध्यक्ष महोदय, अक्षय शिंदेचा एन्काउंटर कोणी नाही सभागृहात, हे आता आपल्याला बघावंच लागणार आहे. खाल्या बेंचेसकडे बघूनच बोलायचं आहे, कारण का विरोधी पक्षाला किंमत द्यायचीच नाही असं सरकार पक्षाचा निर्णय आहे. त्याचं काय वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण का त्यांनी सांगितलं ना आम्हाला लँडस्लाईड बहुमत मिळालंय. जेव्हा पाशवी बहुमत मिळतो तेव्हा पाशवी बलात्कार लोकशाहीत होत राहतात, हे लक्षात घ्या. आपण पाशवी बलात्काराचे बळी आहोत हे आता समजून घ्या. लोकशाहीवर बलात्कार, म्हणजे लोकशाहीत विरोधी पक्षावर होत असतात तेच ते, म्हणजे ते त्याच्यात काय भाषेमध्ये दोन शब्द इथे तिथे. पाशवी बहुमत हा लोकशाहीचा गळा घोटणारा असतं, हे परवा आपण बघितलं ना. सभागृहात संख्या नसताना सभागृहात चालवण्याची ताकद सुद्धा लोक आहे आता या सरकारमध्ये.
डिस्टर्ब करू नका प्लीज. अक्षय शिंदेचे एन्काउंटर, अध्यक्ष महोदय, त्यांनी केलेल्या गुन्ह्याबद्दल मला नाही बोलायचं. त्याचा गुन्हा अक्षम्य होता हे मी मान्य करतो, पण त्याचा गुन्हा अक्षम्य आहे म्हणून सरकारी यंत्रणा त्याला गोळ्या घालून ठार मारेल हे कुठल्या कायद्याला धरून आहे? अध्यक्ष महोदय, रॉबिनहुड हे जर महाराष्ट्रात निर्माण झाले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो इथे लागलाय, तो काढून टाका. त्या सभागृहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उघड्या डोळ्यांनी बघतायत. एकीकडे कोर्ट सांगताय की तुम्ही हत्या केली, मी नाही म्हणत आहे. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणतायत की तुम्ही हत्या केलीत, तुम्ही त्या पोराला गोळ्या घातल्यात. सरकारला लाजही वाटत नाही. गुन्हा दाखल करा असं वारंवार सरकारला खुणावतंय. विखे साहेब, आपण उच्च न्यायालयाच्या अनेक न्यायाधीशांचे मित्र आहात, आपण लॉ मिनिस्टर होतात, आपण कायद्याचे चांगले अभ्यासक आहात. हायकोर्ट वारंवार इशारा करते अक्षय शिंदे प्रकरणात की यंत्रणेने चूक केली आहे. अध्यक्ष महोदय, ते माझ्या मतदारसंघात घडलेलं प्रकरण आहे. एका गाडीतनं चाललेत, ठाम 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 आवाज येतो आणि एक तासाने कळतं की एक माणूस मेला. तो मेलेला माणूस अक्षय शिंदे होता. एवढ्या मोठ्या गाडीत म्हणे काय, तर त्यांनी एका इन्स्पेक्टरच्या कमरेला लावलेल्या काय ते रिव्हॉल्व्हरला हात घालण्याचा प्रयत्न केला. अहो, हातकड्या घातलेला ना त्याला. आता तुम्ही म्हणाल बेड्या नव्हत्या. जेव्हा तो त्या गाडीकडे चालत चालला होता पोलीस स्टेशन मधनं, तेव्हा त्याच्यात हातकड्या होत्या. हातकड्या आतमध्ये गेल्यावर सोडवल्या की काय? आपण लॉ मिनिस्टर होतात, गेले अनेक वर्ष आपण मिनिस्टर आहात. मला सांगा, गाडीमधनं एखाद्या गुन्हेगाराला नेताना सिनियर PIच्या रँकचा इन्स्पेक्टर आतमध्ये बसतो. संजय शिंदे नावाचा इन्स्पेक्टर, त्याला जाणून बुजून आतमध्ये बसवला गेला आणि हे सगळं प्रकरण शिजवलं गेलं, कारण का करणाऱ्याला रॉबिनहुड व्हायचं होतं. जर असे न्यायपालिकेच्या कक्षात असलेले गुन्हे आपण गोळ्या मारून सोडवायला लागलो Law and order, where is law and where is order, सगळंच कोसळेल. आज जे इथे घडतंय अध्यक्ष महाराज, हे न्यायपालिकेलाही शोभा देणार नाही आणि राज्य सरकारला तर नाहीच नाही. I am time and again reminding की तुम्हाला उच्च न्यायालय खुणवतंय की तुमच्याकडनं गुन्हा घडलाय, तुमच्याकडनं गुन्हा घडलाय, तुमच्याकडनं गुन्हा घडलाय, तरी तुम्ही तुमच्या डोळ्याला, तुमच्या कानाला आणि तुमच्या बुद्धीला झापडं लावली आणि तुम्ही ऐकायलाच तयार नाही. कारण का तुम्हाला माहिती आहे पोलिसांनी गुन्हा केलेला नाही, आम्ही तुला गुन्हा करायला लावला. आम्हाला समाजामध्ये इमेज क्रिएट करायची होती की आम्ही आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट करतो आणि आउट ऑफ कोर्ट सेटलमेंटची सवय असलेले जे सत्ताधारी आहेत त्यांनी आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट केलं आणि न्यायच हातात घेतला. या सरकारला विनंती करतो हात जोडून, आज आपल्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत असताना संविधान हातात घेऊ नका. हे काही दिवस बरं वाटतं, हे सगळं आपण सत्तेत असलो की बरं वाटतं, एकदम मजा अशी खुशखुश खुशखुश वाटायला. आपण मंत्री आहात ना जयस्वाल, आपण मंत्री आहात ना? नाही, मंत्र्यांना काही मर्यादा असते एवढंच सांगतो, बाकी काय मला बोलायचं नाही. हा, म्हणजे निदान मंत्र्यांनी तरी आपल्या मर्यादा पाळाव्यात. अध्यक्ष महोदय, या सरकारला माझा प्रश्न आहे की न्यायपालिकेपेक्षा तुम्ही मोठे झाले का? महाराष्ट्रामध्ये न्यायपालिकेला मानणारच नाही का आपण? तर मध्ये एकदा सांगून टाका की न्यायपालिका आणि महाराष्ट्र सरकार यांचा काही संबंध नाही. मग सोमनाथ सूर्यवंशी असो, अक्षय शिंदे असो, आम्ही ठोकणार, आम्ही गोळ्या घालणार, आम्ही कारागृहात नेऊन मारणार. ते मेले तरी आम्हाला विचारू नका, त्यांना मारण्याचा अधिकार सरकारला मिळालेला आहे, कारण का आम्हाला बहुमत मिळालेलं आहे, आम्हाला पाशवी बहुमत मिळालं आहे. आम्ही लोकशाहीवरती पाशवी बलात्कार करणार आहोत, ती सहन करण्याची ताकद तुम्ही ठेवा. विखे साहेब, तुम्ही काँग्रेसच्या विशाल समुद्रातनं त्या बाजूला गेल्यात, त्यामुळे मला वाटतं की तुमचं संविधानावरती, लोकशाहीवरती, लोकशाहीच्या विचार प्रणालीवरती, लिबरल मेंटॅलिटीवरती अतोनात प्रेम असेल. आज तुमचं हृदय परिवर्तन झालं ती गोष्ट वेगळी, पण तरी काही अंशी तुमच्या आजही हृदयामध्ये हे सगळं असेल. तुम्ही आज इथे बसल्यात, सरकारचे प्रतिनिधी लिहून घेतात, मला दिसतंय. काय लिहितायत ते मला माहित नाही, पण लिहिल्यासारखं दिसतं तरी मला वाटतं माझंच भाषण लिहून घेत आहे. मी जरा खुश झालो, विखेंसारखा ज्येष्ठ मंत्री माझं भाषण लिहून घेतोय, आनंद वाटला मला. नाही, पेन असं साईडला घेऊ नका, मला दिसलं. त्यामुळे विखे साहेब विचारावं जरा, काय देणार हो सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला उत्तर? काय देणार हो अक्षय शिंदेच्या आईला उत्तर? आणि त्या अक्षय शिंदेच्या आईवरती प्रेशर टाकता की हायकोर्टामध्ये जाऊन सांग की मला केस परत घ्यायची आहे. एकीकडे हायकोर्टामध्ये विखे साहेब केस चालू आहे आणि दुसरीकडे लोक जाऊन त्या अक्षय शिंदेच्या आईला सांगतात की तू जा कोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये न्यायाधीशांना जाऊन सांग की मला ही केस चालवायची नाही. तुमच्या सरकारला हेही कळत नाही की कोर्टामध्ये गेलेली केस आता अक्षय शिंदेच्या आईच्या हातात राहिलेली नाही. तुमचे लॉ अँड ज्युडिशियरीचे लोक जे सल्ला देतात ते मूर्ख बिर्ख झालेत की काय? की काय अक्षय शिंदेची केस आई केस लढवणार आहे कोर्टात जाऊन? हे सगळं झाल्यानंतर सुद्धा वरती बसलेल्या दोन जजेसनी क्लोज फॉर ऑर्डर करून टाकली आहे केस. मी काय भविष्य सांगणारा माणूस नाहीये, पण मी 100% खात्री देऊन सांगतो, जो काही कायद्याचं ज्ञान मला आहे, जे काही या केसबद्दल मी ऐकलंय वाचलंय ते मी तुम्हाला सांगतो की सरकारवरती रिस्ट्रिक्शन्स घेणार, तुम्हाला FIR दाखल करावा लागणार आणि ज्यांनी ज्यांनी म्हणून त्या अक्षय शिंदेला गोळ्या मारून ठार केलाय त्यांना त्यांना FIR घालून तुम्हाला मागे टाकावं लागणार. तुमची रॉबिनहुड इमेज ही तुमच्यापर्यंत मर्यादित राहिली, पण त्या संजय शिंदे आणि 4 हवालदार ज्यांना तुम्ही गोळ्या मारायला लावल्यात त्यांचं घरदार उद्ध्वस्त करण्याचं काम या सरकारने केलंय. तुम्हाला सोमनाथ सूर्यवंशीची आई, अक्षय शिंदेची आई, तिच्या डोळ्यातलं वाहणारे अश्रू त्या